Audio Jungle.
महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अपघाती मृत्यू. महाराष्ट्राच्या राजकारणातील कोहिनूर हिरा हरपला. सकाळी लवकर उठून जनतेच्या कामाला महत्त्व देणं हा त्यांचा स्थायी भाव. स्पष्ट बोलणं, सडेतोड, मुद्देसूद व मिश्किल बोलणं ही त्यांची ख्याती होती. आजचा 28 जानेवारी हा काळा दिवस महाराष्ट्रासाठी म्हणावा लागेल. आज बारामती त्यांच्या मूळ गावी जिल्हा परिषद निवडणुकीच्या 4 सभा होणार होत्या. त्यासाठी सकाळी मुंबईवरून विमानाने अजितदादा पवार निघाले होते. बारामती येथे काही सेकंदात विमान लँड होत असताना विमानाला अपघात झाला. त्यात 6 जणांचा मृत्यू झाला. त्यात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचाही दुर्दैवाने समावेश होता. सतत जनतेच्या सेवेत असणारा महाराष्ट्राचा मोठा नेता जनतेच्या कामासाठी जात असतानाच काळाचा घाला आला आणि अजितदादा पवारांसारखा भला माणूस त्यात हरपला. अजितदादा आपलं कार्य महाराष्ट्र कधी विसरणार नाही. अजितदादांना शिवनेरी संवाद न्यूज नेटवर्कच्या वतीनं आदरपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली.